मिरज ग्रामीण हद्दीतील घरफोडी गुन्ह्यात जप्त केलेला मुद्देमाल मालकांना सुपूर्द. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे वार्षिक निरीक्षण दरम्यान घरफोडीमधील फिर्यादी महिलांचे मौल्यवान दागिने हे न्यायालयाच्या आदेशाने जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते फिर्यादी महिला यांना परत करण्यात आले. सन दोन हजार तेवीसमध्ये फिर्यादी यांच्या घरी घरफोडी झाली होती. त्या दरम्यान सदरचे दागिने चोरीस गेले. पोलिसांनी सदरचे गुन्हे उघडकीस आणून आरोपींकडून सदरचे दागिने हस्तगत केले. आज रोजी त्यांचे चोरीस गेलेले दागिने परत मिळाल्याने सदर फिर्यादी महिला यांनी SANGLI पोलीस दलाचे आभार व्यक्त केले आहेत. महादेची लिंगाप्पा मायंत्रावार, वयवर्ष अडतीस, राहणार सुभाषनगर, मिरज, तालुका मिरज. मुस्कान अल्लाउद्दीन सय्यद, वयवर्ष तेवीस, राहणार विठ्ठल मंदिरजवळ, एरंडोली, तालुका मिरज यांना चाळीस हजार रुपये किमतीचे पाच ग्राम वजनाचे गंठण, ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे एक तोळा मंगळसूत्र असं एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल परत करण्यात आला. आणि यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस उपनिरीक्षक अजित सीत, पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी, वाचक शाखा पोलीस हेड कॉन्स्टेबल चौदाशे बेचाळीस शीतल चव्हाण हे उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.